रिधोरा देवी येथील शेतकरी सुभाष कोलते यांची हतबलता, उभ्या सोयाबीन पिकातच ट्रॅक्टर घालून रोष व्यक्त. खर्च झाला हजारोंचा, पण हातात एक रुपयाही नाही. फुलंब्री तालुक्यातील रिधोरा देवी येथील शेतकरी सुभाष यशवंत कोलते यांनी यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन पिकासाठी गट क्रमांक 74 मधील 3 एकर शेतात मोठ्या मेहनतीने शेती केली. सततचे हवामानातील बदल, बाजारातील घसरलेले दर आणि अनुदान न मिळाल्याने या शेतकऱ्यांनी मोठा फटका बसला आहे. कोलते यांनी एकरी सुमारे 40,000 इतका खर्च करून सोयाबीन पिकाची लागवड केली होती. त्यात बियाणे, खते, फवारणी, मजुरी आणि इंधन याचा समावेश होता. मात्र पावसाच्या लहरीपणामुळे आणि वेळेवर काढणी न करता आल्यामुळे पिकाचे मोठे नुकसान झाले. शेवटी उत्पन्न मिळण्याऐवजी खर्चच वाया गेल्याने त्यांनी संतापाच्या भरात उभ्या पिकावरच ट्रॅक्टर फिरवला.
मी रिधोरा देवी, गट क्रमांक सांगू का? गट क्रमांक 74 यामध्ये 3 एकर सोयाबीन. एवढा पाऊस पडला की ती सोयाबीन आम्ही काढू शकलो नाही आणि डायरेक्ट रोटे मारून तिला आम्ही हे केलं आणि खर्च आमचा कमीत कमी एक एकरी 40,000 रुपये खर्च आला आणि 5 पैसेसुद्धा त्याचं उत्पन्न नाही. पावसामुळे एवढा पाऊस झाला. 4 एकरमध्ये आम्ही डायरेक्ट रोट्या घातला सोयाबीनमध्ये, उभ्या सोयाबीनमध्ये रोट्या घातला.